Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशा आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा गुरुवार. तर मी माझ्या मुलीकडे सकाळी 9 वाजताच आलेली आहे. आणि हे बघा, हे काय केलं आज माहिती का, सकाळी पहाटे उठल्यानंतर पहिला रवा भिजत घातलेला आणि त्याच्यामध्ये बघा रवा भिजत घालून त्यामध्ये टाकलेलं आहे दही आणि तांदळाचं पीठ थोडं टाकलेलं आणि मीठ टाकले अशा प्रकारे हे ना. आणि हे तुकडे केलेत मी पिलूला आता हे खायचं म्हणून. रव्याचा डोसा केलेला आहे आणि चटणी पण केली होती. म्हणू का काय झालं, काय खातो ते बघा, त्याला चांगला माल लागतंय बघा. हे खजूर आणि पिस्ता. काय खाल्लं म्हणून म्हणून सांग बरं काय खातो तो? पिस्ता नीट खा, पिस्ता नीट खा, असं अंगावर सांडू नकोस म्हणून. तर विरांशला आता खजूर आणि पिस्ता दिलेला आहे मी, आणि त्याला रव्याचा डोसा नको असतो बघा. ते छानपैकी मी भिजत घातलं, ते पीठ सगळं संपलं बघा. आता हे घरी माझ्या सासूबाईंना आणि मिस्टरांना पण दिलेलं. आणि हे बघा इथे चटणी आहे, खोबरं, डाळे, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं थोडं थोडं मिक्स केले, मीठ, साखर, हिरवी मिरची सगळं मिक्स करून अशी चटणी केलेली छान. आणि माझ्या मुलीला एक करून दिलं, पण ती गडबड होती तिला, ती बराबर कसं तर खाऊन गेली. हे बघा इथे बसलेलं आहे आणि काय करतोय हे पहा. ते बघा पिस्ता आणि फक्त खजूर पिस्ता असं खायला आवडतं. आणि बघा आता आज मुलीला जायचं होतं ऑफिसमध्ये, त्यामुळे मी पटापटा घरचं आवरले, कोबीची भाजी केली मटार घालून, आणि ह्यांचा टिफिन, माझा टिफिन, सासूबाईंचं ताट वाढलं, सगळं करून मी इकडं आलेली. हे बघा हे झाडू बघा, हे विरांशला ना काही नाही काय असं लागतं, झाडू घे, कुठं चांगले खेळ खेळणे नाही खेळायचं बाई, झाडू घे, कुठं काही घे. आणि मी आज अवतार बघा कसं अवतारात आलेली आहे, गडबड गडबड असं नुसती केस बांधली आहे वरती. आणि कपाळाला बघा देवाचं कुंकू, सकाळी पूजा केली तसेच अवतारात आलेली मी. आणि चष्मा विसरला, म्हणजे मी कसं करते, झोपताना दुसरा चष्मा घालत असते झोपायच्या वेळेस, कारण का हा चष्मा नवीन आहे, तुटायची फुटायची भीती वाटती, म्हणून मी जुना चष्मा घालून तसंच इकडं आली होती. मग ह्यांना सांगितलं की माझा चष्मा आणावा दुसरा, मग ह्यांनी आणलेले आता हा चष्मा. खावा खावा.
या सगळेजण म्हणू. शोनू, शोना, ए शोना, हे बघ मी TV बंद करते बघ आता. TV बंद करू का? काय पाहतो? का पाहतो असं माझ्याकडे? मी चष्मा मगाशी माझा वेगळा चष्मा होता, आता आबाने आणून दिले ना मला चष्मा. कुणी आणून दिला? आबांनी. हां, दुसरा चष्मा कुठे ठेवला मग? त्याला प्रश्न पडलाय. आजी मगाशी आजीचा हा दुसरा चष्मा होता, आता हा आहे. तो माझ्याकडे बघतोय. तू काय खातो सांग ना सगळ्यांना, म्हणू या म्हणू गुड मॉर्निंग म्हण. Good morning. आता किती वाजलेले आहेत? Good morning. Mamma कुठे गेली सांग ना, मम्मा कुठे गेली तुझी? तुझी मम्मा कुठे गेली सांग ना राजा. आणि किती घाण करतो पापा देऊ बरं, किती घाण करतो रे विरांशा. किती घाण केलं बघ. चला त्याला पाणी देते प्यायला. आणि विरांश मला वाटतं बहुतेक झोपतो का काय, सकाळी लवकर उठलाय म्हणती ती 7:15लाच, नाही तर 8:30पर्यंत उठत असतो तो. आज लवकर उठलेला आहे, तर आता झोपतो का काय काय माहीत आता. चला तो झोपत असेल तर मग त्याला झोपव का काय. तू झोपतो का म्हणू? तू झोपणार आहे काय? काय करणार आहेस? हां, तू काय काय करतो? आत्ता जरा केस व्यवस्थित बांधले, एवढे केस गळतात भयंकर. ते केसांकडे ना लक्ष द्यायला वेळच नाही, इतकं टक्कल झालं आहे पुढे. हे बघा इथे विरळ झालेलं खूप. तर म्हटलं चला नुसतं नुसतं तर केस विंचून वेणी तर घालू, जेणेकरून ना केस खूप गळतात ते गळायचे, निदान वेणी घातल्यामुळे तरी गळणार नाहीत. चला मी ना हे बघा विरांशला डोसा करून दिला होता, त्यांनी काय थोडाच खाल्ला, मी पण माझा नाश्ता करून घेतलेला आहे. विरांश तुला आवडला नाही का डोसा? नाही आवडला? नाही, सगळं नाही म्हणतो. आगाव. आमचे आबा कसे खाल्ले? आबा, आजी, मी पण खाल्ले शोना. मी ना सकाळी ना खरं मला हे म्हटलं सुद्धा, तू व्हिडिओ नाही काढला का डोसे करताना ते? नाही ना, सकाळी मला ना इतकी धावपळ धावपळ झाली की पटपटपट सासूबाईंना खायला करून दिलं, गजानन महाराज नैवेद्य, पुन्हा ह्यांचा डबा, हे सगळं करता करता बघा मी आज सकाळी डोशाचा काही व्हिडिओ काढला नाही डोसे करतानाचा. म्हणलं जाऊ दे म्हणून. तर पुन्हा कधी केले मी रव्याचे डोसे नक्की मी व्हिडिओ काढेन. जरा शांतता असायला पाहिजे तरच, नाही का. हे बघा आत्ताच म्हणू मम्माने आत्ताच सोफा आहे बघ, सोफा आत्ताच स्वच्छ करून घेतलेला आहे बघा, क्लीन करून घेतलं आहे. थांबा तुम्हाला दाखवते. बघा ह्या सोफ्यावर विरांशने किती घाण केलं आहे बघा, कसं तोंडात सगळं थुंकून टाकलेलं आहे. आत्ताच अर्बन क्लबवाल्याकडनं स्वच्छ करून घेतलं होतं हे सोफा.
कसं करावं मम्मा पप्पांनी तर सांगा. अशी पोरं ना घाण करतात ही. बरं तो इतका लहान आहे, त्याला काही समजत पण नाही आहे. पण आता बघा आत्ताच अर्बन क्लब वाल्याकडनं करून घेतलं होतं स्वच्छ सगळं, आणि विरांशने सगळं घाण केलं. हे बघा आम्ही काय केलं, बादलीमध्ये पाणी घेतलं आहे आणि झाडाला घालतो आम्ही. विरांशला काहीतरी ना नादी लावत असते. हे बघा हे झाड आहेत ना, विरांश कसे घालतो बघा, ते झाडाला पाणी घालतो आमचं विरांश. चला बल चला बल चला बल, मी आणि विरांश झाडाला पाणी घालतो. सरकं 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 झाडाला पाणी कसं घालायचं बघा बघ बघा बघ. विरांश पण घालतो बघा झाडाला पाणी, झाडाला घालायचं. हे बघा चोराचे उलटे बोंबा म्हणतात ना तसे आमचं. <laughs> आता बघा मी रोज विरांशला शिकवते A for apple, B for ball, आणि आज मला तो विचारतो मुद्दाम. हां हां हे काय बघा बघा मला कसं विचारतो, हे म्हणजे काय ते म्हणजे काय. तो का आता हां आता बघा आजीला कसं विचारतो. <laughs> मला विचारतो you for काय अम्ब्रेला, व्ही फॉर ह्याला काय म्हणतात व्हेजिटेबल, व्ही फॉर व्हेजिटेबल असं मला म्हणतो. इतका आगाऊ झाला आहे तर बघा आता. आता मला कसं विचारतो बघा आता. आता मला हां विरांशा आजीला कसं विचारतो विरांश, हे बघ ना आजीला कसं विचारतो ना तू, त्याच्यावर नाही पाय देऊ म्हणू, विद्या असती. सर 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 मला विचारतो तो म्हणतो हे बघा टी फॉर काय आजीला विचारतो, you for काय असं आजीला विचारतो. कसं विचारतो आजीला दाखव ना, दाखव ना, हे दाखव ना सगळ्यांना, हे दीदी दादांना दाखव. विरांश कसं विचारतो आजीला, आजीला कसं विचारलं आता तू कसं विचारला? झेड फॉर काय असं विचारतो मला. काय विचारतो सांग ना, काय विचारतो आजीला, काय काय विचारतो कसे सांग. <laughs> आमचं विरांश ना खूप आगाऊ झालेला आहे, त्याला सगळं समजतं. हे बघा आता लपवालपीची कामं तर बघा, हे बघा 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 सगळ्या टेड्या लपवतो आता. हे बघा हे बघा कुठं लपवतो तुम्हाला दिसत असेल. हे बघा हे बघा झोपली का लपली? लपली. हां अगो बाई सगळ्यांना लपवलं का? हे बघा सगळ्या टेड्यांना लपवलं, गणपती बाप्पाला पण लपवलं आमच्या विरांशने. आजीला विचारतो ए फॉर काय आजी, बी फॉर काय, कसं विचारतो तो, कसं विचारतो आजीला? हां आजीला कसं विचारतो तो? टी फॉर ह्याला काय म्हणतात असं विचारतोय.
आजकालची पिढी फार हुशार आहे बाबा. पण आमच्या विरांशवरनं सांगते मी, भयंकर हुशार आहे. विरांशला काहीही शिकवावं लागत नाही. हां, गणपती बाप्पा. हो, गणपती बाप्पाला काय म्हणतो विरांश? काय म्हणतो? हां, नाही नाही, गणपती बाप्पाला काय म्हणतोस तू नेहमी? सुखी ठेव. काय म्हणतो? काय म्हणतो गणपती? हां, नेहमी काय म्हणतो तू? गणपती बाप्पा हां, नेहमी नेहमी सुखी ठेव. काय म्हणतो? हां, सुखी ठेव म्हणतो. आणि विरांशला सगळ्यांना सुखी ठेव. कसं म्हणतो तू? सगळ्यांना सुखी ठेव. हां, टेडीला पण शिकव ना, टेडीला पण शिकव. गणपती बाप्पाला काय म्हणायचं? सुखी ठेव. काय म्हणायचं? सगळ्यांना सुखी ठेव बाप्पा. अशा प्रकारे आमचा विरांश ना हुशार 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 बाळ आहे आमचं, हुशार बाळ आहे. हो की नाही मम्मा? काय झालं बाबाला गं? बाबाला काय झालं? आता मी विरांशला काय करणार माहिती आहे का? 12 वाजेपर्यंत असंच तंगवणार आहे, खेळवणार आहे. आणि मग 12 वाजले की त्याला आंघोळ घालणार आहे. म्हणजे 12:30पर्यंत तिचं आंघोळ बिंघोळ होऊन जाईल सगळं. नख निघालं का बाबूचं? नख नाही निघालं का? मग 12 वाजता त्याला निघालं आहे का? आंघोळीला नेलं की म्हणजे 12:30पर्यंत तिचं सगळं आंघोळ कपडे सगळं होऊन जाईल. म्हणजे कपडे घालणं ते आवरून मग त्याला 12:30ला जेवायला देते. म्हणजे तो 1पर्यंत जेवण होऊन जाईल, झोपेल तो 1 वाजता. आत्ताच तर त्याला आंघोळ जर घातली तर आमचा विरांश काय, म्हणून मी ना विरांशला आता बघा 12 वाजता आंघोळ घालेन 12 नंतर, आणि लगेच मग जेवायला. म्हणजे हो सगळं हे 12 ते 1च्या दरम्यान त्याचं सगळं काय होईल, आंघोळ आणि खाणं पिणं होऊन जाईल आणि मग झोपेल तो 1 वाजता. म्हणू कुठे चाललं बाळा? आत्ता आम्ही झाडांना पाणी घातलं ना, मग विरांशचे कपडे झाले ते ओले. मग विरांशला ना कपडे, विरांशचे कपडे बदलले आम्ही. हे बघ विरांशला पॅन्ट एवढी हे व्हायला लागली लांडी, 3-4 पॅन्ट. कुठं चालली पॅन्ट म्हणू तुझी? बघू ये माऊ, तिकडे जाऊ नकोस. कुठे चालले, कुठे चालले? अरे <laughs> नाही, ते नाही घेऊ बाबा, ते पट्ट होऊन जाईल. आपल्या मम्मानी नवीन नवीन आणले, न्यू न्यू आणलेले आहे. चलो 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 चला, न्यू न्यू आणलेले आहे. मग ते घट्ट आहे बघा. हां, मम्मानी आणलेलं घट्ट आहे का? घट्ट झालं का ते? सगळं बोलतो विरांश. ते ते सर्दी झालं की लावायचं असतं. कुठं लावतात का सर्दी झाल्यानंतर? कुठं लावतात का म्हणा? दाखव सगळ्यांना, दाखव कुठं लावायचं असतं. नोजला कुठं कुठं लावतात? छातीला लावतात, नोजला लावतात.
हां, अजून कुठे लावतात? नोजला. हां हां हां, असे लावतात. आणि हेडला, डोक्याला, डोक्याला कुठे लावतात? तिथं नाही, तिथं नाही, <laughs> कपाळाला, कपाळाला, कपाळाला कुठे लावतात? कपाळ, ए तोंडात नाही, कपाळ, कपाळ, कपाळाला लावतात. तर खराब होतं ना, नीट ठेवा, नीट ठेवा. आता आम्ही आता काय करणार आहे, थोड्या आणि मग विरांशला मी आंघोळ घालेन, हो की नाही सोना? तोपर्यंत बघा आत्ता वाजलेत 11, 11 ते 12 एक तास असं त्याला काही ते खेळवणार आहे, अभ्यास घेणार आहे विरांशचा. काय काय ते गाडीच आहे का? मग कशाच आहे? गाडीच आहे हो. मग 11 ते 12पर्यंत असंच खेळवणार आहे विरांशला आणि हां आंघोळ नंतर करणार आहे, हो की नाही सोना? आंघोळ कधी करायची? थोड्या वेळाने. कधी करायची? हां, थोड्या वेळाने करणार आहे मग. आणि मग विरांशला मम्मम करायची. मग भाजी पोळी काय खात असतो विरांश? काय खात असतो सांग ना. हां, भाजी पोळी. हां, कुठली भाजी खातो तू? हां, भाजी पोळी खात असतो. कुठली भाजी खातो ना? हां हां, तुला कुठली भाजी आवडती? विरांशला कुठली भाजी आवडती? नाही, तू सांग ना कुठली भाजी आवडती तुला. आपण काढूया. ती कुठली भाजी आवडती सांग तुला, कुठली भाजी आवडती? बटाटा. बटाटा. अजून कुठली आवडती? बटाटा, भेंडी. कुठली आवडती भाजी तुला सांग ना सोना. लागेल लागेल. बाय बाय का सगळ्यांना, बाय. या सगळेजण म्हणून, या सगळेजण माझ्याबरोबर खेळायला. बाय. पडशील पडशील पडशील. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.